लोकसभेचे वातावरण तापू लागले आहे. भिवंडी लोकसभा प्रतिष्ठेची निवडणूक बनत आहे आणि ही निवडणूक तिरंगी लढत होऊ शकते असे जाणकारांचे मत आहे. भिवंडी लोकसभेचे महायुतीचे उमेदवार लोकसभा निवडणूक लढवत आहेत. महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांचे अर्ज भरण्यासाठी हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. उपस्थित सर्व मान्यवरांना मार्गदर्शन करताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की देशाच्या विकासासाठी महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांना मत द्या. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मार्गदर्शन करताना म्हणाले की आपली विकासाची गाडी आहे, त्या गाडीमध्ये मोदीजी यांचे इंजिन आहे. तसेच महायुतीचे कपिल पाटील यांचा उमेदवारी अर्ज भरण्यास आमदार किसन कथोरे, नरेंद्र पवार, विश्वनाथ पाटील, प्रकाश पाटील, टी डी सी बँकेचे अरुण पाटील असे अनेक मान्यवर उपस्थित होते. Gavkari news bureau chief report, Shankar Karde, Murbad.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.